तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही गेलेलो जाकादेवीत जरा खरेदी करायला, मी आणि यश. आणि यशचं काम होतं, यशची मम्मी रत्नागिरीला गेलेली मीटिंगला, तर त्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता संध्याकाळचा व्ह्यू. तर सूर्योदय बघू शकता, सूर्यास्त बघू शकता आणि निसर्ग पण बघू शकता. काय वातावरण झालेलं आहे पाहू शकता, सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर पाहू शकता यश आणि यशची मम्मी आहे. आता आता आम्ही घरी चाललो आहोत. पाहू शकता सूर्यास्त बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण आपल्या वाडीत पोहोचलो आहोत. संध्याकाळचा गारठा खूप पडलेला आहे, पाहू शकता. इथे आपली गाडी उभी आहे आणि वाडीत आपण पोहोचलेलो आहोत. या साईडला मारुतीचं मंदिर आहे. इथून आता आपण जातोय घरी. आता जरा यशच्या घरी काम आहे म्हणून यशच्या घरी जातोय. हे पाहू शकता. तर आमच्या वाडीतनं पण सूर्यास्त बघा, सूर्योदय. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत यशच्या घरी. पाहू शकता प्रताप काका पण आलेत कामावरून. प्रताप काका, काय करताय तुम्ही आता?
धुतोय, पाईप धुतोय, पाईप धुवून घेतोय.
मंडळी, प्रताप काका, पोल आहे हा लोखंडी, त्याला रंगकाम चालू आहे. आणि ही बघा, हनी पळाली. तर काकी इकडे कोथिंबीर साफ करताय. तर पाहू शकता, आणि आता हिच्या घरी चालली आहे. मित्रांनो, इथे पाहू शकता यशच्या कुक्कुटपालन आहे. यश देसाईचं कुक्कुटपालन.
पाहू शकता कोंबड्या ह्या यशच्या आहेत सर्व. हा पाहू शकता कोंबडा, सर्व गावठी आहेत. इथे पाहू शकता ही सायकल, यशची सायकल आहे. तर मित्रांनो तुम्ही हे पाहू शकता,
एडिट काय लागतं बरंच काय काय.
हे पाहू शकता शिलाई मशीनचा वापर यश देसाईंच्या घरी कसा होतो बघा. पाहू शकता झाडं ठेवण्यासाठी वापर करतात.
ते फक्त हे आहे.
मंडळी पाहू शकता ही बघा, ही नेहा देसाई चोरी करते, काकींच्या पाकिटातले पैसे चोरी करते. पाहू शकता यशला मारताना.
मला कोण मारतोय?
मित्रांनो आता आपण निघालो आहोत ही नारळावर चढायची मशीननी द्यायला आहे.
मशीननी नाही जाताय, गाडीत जातोय आपण.
गाडीने जातोय पण मशीन द्यायला चाललोय आपण मित्रांनो.
आयला दगड ब्रेक आहे का परत?
तर ब्रेक थोडाफार आहे गाडीला तसा.
थोडाफार मागचा ब्रेक काय दिसतच नाही रे.
तर आता आपण जातोय, तर ही मशीन देऊन येऊया आपण,
पोचून म्हणतात त्याला.
ज्यांची आहे त्यांची देऊन येऊया.
गाडीला डॅमेज नको व्हावं म्हणून पकडले पायाच्या अंगात.
गाडीला डॅमेज झालं तर माझे पप्पा खूप मारतील तुला, तुला मारणार.
मला नाही तुला.
मी तुझं नाव सांगणार आहे, मला माहिती नसत.
मी काय काय माझा काय संबंधच नाही.
पप्पा तुम्ही बघताय व्हिडिओ, ह्याने केला नाही.
नाही
मी सांगत होतो नको, मी सांगत होतो नको. प्रताप काकांना पण विचारा, म्हणजे प्रताप काकांनी टाकले या गाडीवर.
हा त्यांना
ह्याला आणि प्रताप काकांकडनं पैसे घ्यायचे. काही ऍक्टिव्हाला झालं तर ही बघा, ही आपलीच ऍक्टिवा आहे.
नाही नाही अंगावर पकडलं.
ही बघा, काही एक छोटासा स्क्रॅच तरी आला तरी यश देसाईला.
काही नाही होणार,
हा बघा, काय झालं तर यश देसाई भरून देणार.
काही नाही होणार, काहीच नाही. हा ओके ओके हा यस
बघा तेवढं जरा पुढचं स्क्रॅचेस पडले ते ह्याला करायला सांगा.
यस हो वाट बघा. मित्रांनो आता मशीन देऊन आलोय. आता आम्ही पारसला आलेलो आहे. मला इथून शिडी न्यायची वरती, शिडी न्यायच्या वरती कुठून येतोय? शिडी घेऊन, शिडी घेऊन जाऊया वरती.
गाडी रिव्हर्स लावायची असते मला.
आता हा उतरा, आता आपल्याला शिडी न्यायची वरती.
उतरायचं का खायला?
यांच्याकडे आहे हे पारसचं वासरू आहे इथं आणि पारस इकडे गाडी पार्क करतोय. हे बघा आता आपण जाऊया पारसकडे, शिडी घेऊया. हो या शिडी घेऊया. या तुकाराम काकाने आणले मी माझ्यासोबत शिडी आणायला. वासराला घाबरूया आपण. या आईला घाबरतच नाही. स्ट्रॉंग आहे वासरू, स्ट्रॉंग आहे.
चालू आहे.
हे सुवर्ण काहीतरी खाल्लं बोंबटते, आपण बघूया. हा पारस आलाय धावत.
मी व्लॉग चालू आहे, काय बोलू?
काकी, काय म्हणायचं तुम्हाला? ही पारसची कुत्री बोंबटते.
कुत्री नाही.
आणि हा पारस बोलतो. पारस घे, you talk, मी शिडी उचलतो.
तर आता आपण पोचलो आहोत घरी.
हो, जरा आमची शिडी द्या हो.
तर ही बघा कशी खेळते. स्वतः केलेली बाग आहे.
मुद्दे स्वतः केले.
मुद्यांपासून सगळं मीच केलेलं आहे.
बाग पप्पांनी केला नाही.
ही पाहू शकता, ही छोटीशी बाग आहे इथे घराच्या समोरच.
आणि याची शिडी.
ही यशची शिडी आहे, ती यश घेऊन जायला आला आहे. ही पाहू शकता.
काय एक दिवसाच्या बाहेर.
मुदे वगैरे मी सगळे केले आहेत सगळ्या झाडांना, पाहू शकता. तर पाहू शकता, इथे गांडूळ खताचा बेड आहे हा.
तुम्हाला दाखवलं कशी कशी गोष्टी ते दाखवली त्यांना.
आमचं गांडूळ खत नाही दाखवले ना, पण ते तुझं होतं. तर आता यश घेऊन चाललाय त्यांची शिडी. माझं काय सामान राहिलेलं मुंबईत ए जाखत इथनं खरेदी केलेली ते. ते वासरू पाहू शकता माझं असं आहे बघा. यश शिडी घेऊन जातोय. यश, रात्री भेटूया आपण. मित्रांनो, आता हा घरी चालला आहे. आपण पण आता हा ब्लॉग इथेच एंड करूया.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.